उंबराच्या काही.
आपण एक स्टेटमेंट केलेलं आहे ई व्ही एमच्या संदर्भात, ते नेमकं काय आहे?
ई व्ही एमच्या संदर्भामध्ये एक फेक नॅरेटिव्ह पसरवलं जातं.
बरं
जसं विधानसभा मतदारसंघ जेव्हा इलेक्शन्स लागल्या होत्या, लोकसभेच्या इलेक्शन्स लागल्या होत्या, वेगवेगळे फेक नॅरेटिव्ह त्यात तयार केले होते. जसं संविधान बदलणार आहेत, मुस्लिम समाजाला देशाच्या बाहेर काढणार आहेत. तसं हे विधानसभेचं निवडणूक हरल्यानंतर विशेष करून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून त्यांचे काही ठराविक नेते अशा प्रकारचं नॅरे नॅरेटिव्ह पसरवत आहेत की जे ई व्ही एम हॅक झालं होतं, म्हणून त्यांना आपण ओपन चॅलेंज केलेलं आहे की अतिशय पारदर्शक अशी निवडणूक ही व्ही व्ही पॅटवर झालेली आहे.
बरं.
प्रत्येक मतदाराला दिसलेलं की आपलं मतदान कुठं गेलं आहे. ज्या कोणाला शंका आहे त्यांनी ई व्ही एम हॅक करून दाखवावं. मी त्यांना कालच सांगितलं की बक्षीस म्हणून मी माझी सर्व प्रॉपर्टी जो ई व्ही एम हॅक करेल त्याला द्यायला द्यायला तयार आहे.
रणजित निंबाळकरची फार मोठी कोट्यावधी रुपयांची प्रॉपर्टी आहे, पण एवढं तुम्ही दाव लावला थेट ई व्ही एमवरती, याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
नाही, याच्या मागचं एकच कारण आहे, महाराष्ट्राला कळू द्या की कोल्ह्याला द्राक्ष आंबट, तसं एवढा मोठा पराभव होऊन सुद्धा माणसं जमिनी हकीकत घ्यायला तयार नाहीत.
बरं,
माननीय उद्धव ठाकरे साहेबांना आणि माननीय राहुल गांधी असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, यांनाही कळलं पाहिजे की जसं लोकसभेला आम्ही काय म्हटलं का ई व्ही एम हॅक झालं होतं, काय पराभव आम्ही स्वीकारला आणि पराभव स्वीकारायची मानसिकता आली पाहिजे आणि आपल्या पराभवातून पुढं जाऊन आप आपण नवीन काहीतरी चांगलं करता आलं पाहिजे.
बरोबर.
आम्ही पराभव स्वीकारला. फलटणची
तुमचा स्वतःचा पराभव झाला होता, पण त्यावेळेस तुम्ही
कुठल्याही अशा प्रकारच्या वल वांगलला केल्या नव्हत्या की इथं घोटाळा झाला, तिथं घोटाळा झाला, बोगस मतदान झालं.
बरोबर.
पराभव सुद्धा स्वीकारता आला पाहिजे. पराभव स्वीकारून आम्ही फलटण विधानसभेची जागा निवडून आणली. आज आमदार महोदय माझ्या शेजारी उभे आहेत. त्यामुळं अशा प्रकारचा आपटल्यानंतर आपण अशा प्रकारचा ई व्ही एमला दोष देणं, महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करणं हे बंद करावं, याच्या मागचा हा हेतू आहे.
आपल्याला नेमकं हे असं का सुचलं की मी हे जर प्रूव्ह केलं तर मी माझी माझी अख्खी प्रॉपर्टी दान करीन म्हणून, हे कारण काय नेमकं?
नाही नाही याच्या मागचं मला सांगायचं आहे की जर कोणाला काय वाटत असेल आणि जर कोण ह्याला हिरो व्हायचा असेल तर त्याला मला माझी प्रॉपर्टी देऊन मला प्रेरणा द्यायची की जर तुमच्यामध्ये गट्स आहेत, तुमच्यामध्ये तुम्ही आरोप करू शकता, उद्या तुम्ही चंद्र तारे जमिनीवर आणू शकता, तर तुम्ही आणून दाखवावे.
हां हां बरं, ठीक आहे.